स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहोत टेरेसवर अद्रक काढण्यासाठी. इथे बऱ्याच दिवसापासून अद्रकचे झाडं होते. आता इथे हे हळदीचे आहेत. ह्या हळदीच्या झाडांना खूप अडचण होत होती, त्यामुळे अद्रक काढून घेत आहोत.
तर इथे बघू शकता तुम्ही, अद्रकीचे झाडं पूर्ण वाळून गेलेले आहेत आणि इथे अद्रक पण दिसून येत आहे. अद्रकीचे झाडं जेव्हा हिरवेगार होते ना, तर तेव्हा मी बऱ्याच वेळा व्हिडिओ केलेला आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये इथे मी दाखवलेलं होतं की किती हिरवीगार आणि छान अद्रक आलेले आहे. इथेच मी गिलक्याची वेलसुद्धा लावलेली आहे आणि इथे बघू शकता किती छान छोटंसं गिलकं आलेलं आहे आणि या वेलीला मोठे मोठे पण गिलके येतात. अद्रकचे वाळलेले सर्व झाडं मी एका बाजूला काढून घेतले आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान अद्रकीचा गठ्ठा दिसत आहे. पूर्ण गुच्छेचे गुच्छ आलेले आहेत अद्रकचे आणि मी इथे खुरप्याच्या साहाय्याने काढून घेत होते, पण ते काही सहजच निघत नव्हती, तुटून तुटून येत होती अद्रक. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान अद्रक निघालेली आहे. आता ही सर्व अद्रक काढून घ्यायची, पण मला काही काढता येत नव्हती, तर मिस्टरांनी एक छोटी पहार आणली आणि त्या पहारीच्या साहाय्याने अद्रक काढून घेतली. तर किती छान गठ्ठेचे गठ्ठे निघत आहेत बघा. आणि याच पद्धतीने त्यांनी पहारीच्या साहाय्याने सर्व माती भुसभुशीत करून ठेवली, त्यामुळे अद्रक काढायला मला सोपं गेलं आणि सर्व अद्रक मी वेचून वेचून काढली. तर बघू शकता तुम्ही इथे एक टोपलं भरून अद्रक निघालेले आहे, तरीसुद्धा छोटे छोटे तुकडे भेटतच आहेत. तर सर्व माती मी व्यवस्थित चेक केली, अजून थोडे थोडे तुकडे निघतच होते आणि खूप छान अद्रक आलेले आहे. मला असं वाटलंही नव्हतं एवढी अद्रक येईल. आणि या अद्रकीला मी काही जास्त खत वगैरे घातलेलं नव्हतं. अद्रकीची माती भरताना, अद्रक लावताना जी माती भरली या टाकीमध्ये, तेव्हाच मी थोडंसं किचन वेस्ट असतं ना, तर ते काही कंपोस्ट पण झालेलं नव्हतं, डायरेक्ट किचन वेस्ट मी वाळवून ठेवलेलं होतं, तर ते टाकलं आणि थोडेसे अंड्याचे टरफलं होते ते टाकले, केळीचे टरफलं टाकले, सॉरी केळीचे साले टाकले आणि हे सर्व माती व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर पुन्हा वरतून भुसभुशीत माती टाकली होती आणि त्यानंतर अद्रकीचे तुकडे लावले. आणि अद्रक लावल्यानंतर पण जास्त काही मी खतं या अद्रकीला टाकलेले नव्हते, फक्त माझ्याकडं थोडंसं डिकम्पोजर आहे, तर थोडंसं डिकम्पोजर मी या अद्रकला फवारणी केली होती, त्याबद्दल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. आणि याच टाकीमध्ये मी एक बाजूने हळद पण लावलेली होती. पावसाळ्यामध्ये हळदीचे रोपं आपल्या गार्डनमध्ये होते ना, ते लावले मी इथे, तर त्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर तीच हळद पण खूप छान आलेली आहे. बघू शकता तुम्ही हळदीचे हळकुंड आता तयार होत आहेत. पण आता सध्या मी ही हळद काढून घेणार नाही, कारण की या हळदीला अजून थोडंसं पाणी वगैरे टाकलं तर अजून थोडीशी चांगली येण्याची शक्यता आहे. अद्रकच्या झाडामुळे या हळदीला जास्त गर्दी होत होती, आता थोडीशी मोकळी झाली, त्यामुळे झाडं व्यवस्थित येतील आता.
आता काढली, आता बघा संध्याकाळसाठी भाजीसाठी गिलके तोडतायत. हा थोडा मस्त डाळीमध्ये टाकून छान लागते भाजी. असं घरच्या घरीच भेटतं बघा आपल्याला खायला, एकदम छानपैकी.
गावाला गेलो तेव्हा पाणी खराब झालं.
पानं काढून घे.
तर गिलक्याच्या वेलीला 2 गिलके होते, ते हे तोडून घेतले संध्याकाळच्या भाजीसाठी. आणि इकडे यांना टमाट्याच्या झाडाला टमाटे दिसले तर यांनी टमाटे तोडून घेतले. त्यानंतर मी ताजा फ्रेश कढीपत्ताही तोडून घेतला. कढीपत्त्याचं झाड खालीच लावलेलं आहे कंपाऊंडमध्ये, पण ते खूप मोठं झाले, त्यामुळे टेरेसवरसुद्धा तो कढीपत्ता तोडून घेता येतो. इथे आहे वालाच्या शेंगाचे वेल आणि या वेलीला सुद्धा आता फुलं यायला सुरुवात झाली आहे. काही दिवसातच शेंगा पण येतील.
आणि आपल्या केळीच्या झाडाला पण केळी आलेली बघा. इथून काही दिसत नसेल पण मी व्हिडिओ टाकणार आहे.
आपल्याला आहे ना ह्या शेवरीच्या झाडाच्या आहे ना शेंगाच्या बिया धरायच्या आपल्याला, आणि या बिया मग आपल्याला परत बऱ्याचशा ठिकाणी लावता येते. जिथं पण जागा भेटली तिथे पेटून देऊ, चारा होईल बकऱ्यांना, पक्ष्यांना घरटे होते.
हां.
आपल्या शेवरीवर कशी घरटे तुम्ही बघता का? सुगरणीचे किती मोठे मोठे घरटे आहे.
हां, ते
बघा किती छान आहे आवाज बघा याचा, कसला आवाज येतो ना छान. बघा ओके, एक एक शेंगामध्ये कमसे कम याच्यामध्ये 50-50 बिया असतात. त्याच्यापैकी 5-10 झाडं बी जपले तरी जगले तरी खूप झाले.
लागतं.
छान आहे.
आता इथे आम्ही अद्रक धुवून घेत आहोत, कारण अद्रकला खूप माती होती आणि खाली नेऊन धुण्यापेक्षा वरतीच धुवून घेतली, कारण की मग मातीचं पाणी झाडाला टाकता येईल. तर इथे बघू शकता तुम्ही टबमध्ये अद्रक टाकलेले आहे, त्या पाण्यामध्ये किती माती दिसत आहे. 3-4 पाण्यामध्ये अद्रक स्वच्छ धुवून घेतली आणि वरच्यावर हे मातीचं पाणी निघत होतं ते झाडाला टाकलं इथेच वरती. सर्व अद्रक स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर आम्ही खाली आलो.
तर बघा अद्रक स्वच्छ धुतले आणि खाली आलो आम्ही. बघू शकता तुम्ही अद्रक किती छान निघाली.
3-4 किलो अद्रक आहे, भरपूर आहे.
हो, 3-4 किलो नक्कीच असेल. बघा एवढे टोपलं भरून अद्रक निघाली आणि काही जास्त मी लावलेले नव्हते अद्रक, असे एवढे 2-3 लावले असतील, म्हणजे 100 ते 150 ग्राम अद्रक लावली असेल मी. तेवढ्या अद्रकची एवढी अद्रक आली. आणि मी नेहमी अद्रक भाजीसाठी काढायचीच वरच्यावर, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नेहमी दाखवत होते, तरीसुद्धा एवढी अद्रक आली. आता आपली हळद पण अशीच येईल, हळदीचा पण असाच व्हिडिओ मी नक्की बनवेन.
भारी सेंट, एकदम गावठी
खूप छान,
आहे ना, छान सेंट मार.
खूप छान. आणि खतं काही जास्त मी टाकलेले नव्हते, माती भरतानाच थोडंफार खतं टाकले आणि थोडंसं एकदाच आपण त्याच्यावरती डिकम्पोजर मारला असेल है ना. तर आपल्या घरच्या घरी भाजीपाला बनवत. आता बघा ना, आजच्या भाजीसाठी आपल्याला 2 गिलके भेटले, टमाटे <laughs> भेटले, कढीपत्ता आणि अद्रक.
4 टमाटे, म्हणजे बाहेर जायची गरज पडत नाही. काय आपल्या घरातली घरात एक वेळेची सोय होऊन जाते आपली भाजी.
तर आता मस्त ही अद्रक धुवून स्वच्छ करून आणलेली आहे वरूनच. आता याचे जे कोंब आलेले आहेत ना, असे अद्रक मी परत काढून ठेवणार आहे आणि परत अद्रक लावताना एखाद्या वेळेस व्हिडिओ नक्की करेल. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.